नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. चला तर आज आपण नवनवीन अशी उखाणे बघणार आहोत. टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, टोपलीत टोपली टोपलीत भाज्या, सौ माझी राणी मी तिचा राजा. नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, नाशिकची द्राक्षी नागपूरची संत्री, सौ झाली माझी गृहमंत्री. देव आमचा विठोबा विटेवरी उभा, देव आमचा विठोबा विटेवरी उभा, सौने वाढवली आमच्या घराची शोभा. संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, सौचं नाव घेतो सर्वांनी एका. झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी, झुळझुळ वाहे वारा मंद चाले होडी, आयुष्यभर सोबत राहो रावांची आणि माझी जोडी. दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलाचा रंग, दवबिंदूच्या थेंबाने चमकतो फुलाचा रंग, सुखी आहे संसारात रावांच्या संग. दुर्वाची जुडी वाहतो गणपतीला, दुर्वाची जुडी वाहतो गणपतीला, सौसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मला. हत्तीच्या अंबारीला मखमलीची झूल, हत्तीच्या अंबारीला मखमलीची झूल, सौ माझी नाजूक जसे गुलाबाचे फूल. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट, रावांबरोबर बांधली जन्माची गाठ. सूर्यचंद्राला पाहून भरती ओहोटी येते सागराला, सूर्यचंद्राला पाहून भरती ओहोटी येते सागराला, सौची जोडी मिळाली माझ्या जीवनाला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching a video.